Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वाघोली येथील क्रोमा शोरूम समोर भीषण अपघात, एक जणाचा जागीच मृत्यू. राजगुरुनगर ए, पुणे येथून पैठणला जाणाऱ्या एस टी बसने रस्ता क्रॉस करणाऱ्या अनोळखी व्यक्तीला जोरदार धडक दिल्याने पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. एस टी बसचा चालक राजेंद्र अर्जुन भुसारी, वय चाळीस वर्ष. एस टी बस गाडी नंबर एम एच चौदा बी टी शेहेचाळीस सदुसष्ट, राजगुरू पुणे पैठण जाणारी एस टी बस आज रविवार तारीख तेवीस जून रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली असून अपघातग्रस्त व्यक्तीस खासगी अँब्युलन्सने पुढील उपचार करण्यासाठी ससून हॉस्पिटल पुणे येथे रवाना केले, परंतु त्या अगोदरच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. संबंधित अज्ञात व्यक्तीची अद्याप ओळख पटली नसून या व्यक्तीला कोणी ओळखत असल्यास लोणीकंद पोलीस स्टेशन येथे संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मृत व्यक्तीचे वर्णन साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस वय, लिंग पुरुष, अंगावर पिवळा काळा पट्टा असलेला शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट अशा वर्णनाच्या व्यक्तीची ओळख कोणाशी असल्यास तातडीने लोणीकंद पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. अपघातानंतर एक तास वाहतुकीची कोंडी झाली होती. ट्रॅफिक पोलिसांच्या वतीने तातडीने हालचाली करून अपघातग्रस्त व्यक्ती अँब्युलन्सच्या सहाय्याने ससून हॉस्पिटल येथे पाठवण्यात आली. त्याचप्रमाणे रस्त्यावर पडलेले रक्त यावर माती टाकण्यात आली, तसेच स्वच्छ करण्यात आले, अशी माहिती वाहतूक पोलीस हवालदार जितेंद्र पवार, पोलीस शिपाई स्वप्नील गालफाडे यांनी दिली. रस्ता दुभाजकाच्या मधोमध सेफ्टी बॅरिगेट नसल्याने असे अपघात घडतात, तसेच अनेकांना आपले जीव गमवावे लागतात. याकडे शासनाचे मात्र दुर्लक्ष आहे. वाघोलीमधील क्रोमा शोरूमच्या समोर रस्ता दुभाजकामध्ये सेफ्टी ब्रिगेड बसवावे अशी मागणी ग्रामस्थ व नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी घनश्याम तोडकर, वाघोली, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.